जगातील सात प्राचीन आश्चर्यापैकी अस्तित्वात असलेलं आश्चर्य हे पिरॅमिड सर्वात मोठं आणि प्राचीन आहे. राजा खुफू यांच्या कबरीसाठी ते बांधलं गेलेलं आहे. हे पिरॅमिड दोन पॉईंट तीन दशलक्ष दगडांनी बनवलेलं असून प्रत्येक दगडाचं वजन सरासरी दोन पॉईंट तीन टन आहे. याची रचना, बांधकामातील रहस्य आणि हजारो वर्षापूर्वीच्या तंत्रज्ञानाचा अभाव असून देखील उभारलेली भव्यता आणि यामुळे हे पिरॅमिड जगभरातील अभ्यासक व पर्यटकांसाठी आकर्षण ठरते. याच्या आसपास इतर पिरॅमिडसुद्धा आहेत. स्फिंक्ससारख्या ऐतिहासिक स्मारकसुद्धा याच्या भोवताली आहेत. याच्या पिरॅमिडच्या आतील तापमान हे नेहमी स्थिर असतं आणि पॉलिश्ड लाईमस्टोनमुळे हे नेहमी सूर्यप्रकाशामध्ये चमकत असतं. या ठिकाणी मोठे तीन पिरॅमिड्स देखील आहेत. पिरॅमिड हे किंवा हे पिरॅमिड बांधण्यासाठी प्रचंड मोठ्या दगडांचा वापर झालेला आहे. इतकी सारी दगडं नेमकं कुठून आणण्यात आली आणि या दगडांचं वजन दोन पॉईंट तीन टनांपासून पंधरा टनांपर्यंतसुद्धा आहे. मग इतक्या प्रचंड मोठ्या वजनांची दगडं ही कुठून आणण्यात आली? आता पिरॅमिड्सचा सर्वात मोठा आणि सर्वात जुना पिरॅमिड म्हणजे the great pyramid. याला आपण the गे great pyramid of Giza किंवा खुफोचं पिरॅमिड म्हणून सुद्धा संबोधतो. याच्या सभोवताली दुसरं पिरॅमिड जे आहे ते खुफोच्या मुलाने, म्हणजेच जो खुफोचा मुलगा होता खापरे, याने बांधलेलं ते दुसरं पिरॅमिड आहे. आणि याच्या बाजूलाच एक लहान तिसरं पिरॅमिड आहे ज्याला मेनकोर पिरॅमिड असं सर्वात लहान पिरॅमिड आहे, ज्याला आपण मेनकोर पिरॅमिड असं सुद्धा म्हणतो. हा खापरेच्या मुलाने म्हणजेच तिसरा पिरॅमिड बांधलेला आहे, त्याला आपण मेनकोर पिरॅमिड असं सुद्धा म्हणतो. हे पिरॅमिड बांधण्यासाठी इतकी सारी दगडं नेमकं कुठून आणण्यात आली? हे दगड गिजाच्या परिसरात सहज उपलब्ध नव्हते. मुख्य दगड हे तौरा नावाच्या खाणीतून आणले गेलेले आहेत, जी सध्याची कॅरोजवळ होती. दगडांची वाहतूक नाईल नदी आणि तिच्या उपनद्यांपासून मोठ्या नौकाच्या साहाय्याने केली जाते असं मानलं जातं. काही संशोधनानुसार त्या काळी नाईल नदीचा एक उपप्रवाह म्हणजे अहरामत पिरॅमिडच्या जवळून वाहत असे, त्यामुळे दगड, साहित्य आणि कामगारांची वाहतूक शक्य झाली. यासाठी एकूण अंदाजे दोन पॉईंट तीन दशलक्ष दगड वापरली गेलेली आहेत. प्रत्येक दगडाचे सरासरी वजन हे दोन पॉईंट तीन टन, म्हणजे गिजाच्या तीन पिरॅमिड्सची जी दगडांची संख्या आहे ती खूप जास्त आहे. आता खुफो, खाफरे आणि मेनकोर हे दगड मुख्यतः आता ही सगळी दगडं तौरा खाणीमधून नाईल नदीमार्गे मोठ्या प्रमाणामध्ये नावांद्वारे आणली गेली आणि त्यानंतर हजारो कामगारांनी पिरॅमिड्सच्या बांधकामासाठी ती वापरली. Egypt च्या पिरॅमिडचे मुख्यतः गिजा या शहरामध्ये आहेत, जे कैरोच्या उपनगरामध्ये गिजा येथील पिरॅमिड्सच्या सर्वात प्रसिद्ध आणि भव्य आहे. The great pyramid of Giza किंवा पिरॅमिड ऑफ खुफो, जो सुमारे इसवी सनाच्या पंचवीसशे साठ वर्षापूर्वी बांधला गेला होता. हा पिरॅमिड प्राचीन जगातील सात आश्चर्यांपैकी एक आहे आणि हा पिरॅमिड Egypt मधील सर्वात मोठा पिरॅमिड आहे. याशिवाय Egypt मध्ये एकूण एकशे अडोतीस लहान मोठे पिरॅमिड सापडलेले आहेत. यापैकी काही सक्कारा येथे आहेत, जे प्राचीन मेम्फिसच्या जवळ आहेत आणि तिथे पिरॅमिड्स ऑफ दजोसर हे जो प्रा खूप प्राचीन आहे. गिझातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे आणि उंच पिरॅमिड हे राजा खाफरे यांचे समाधीस्थळ आहे, म्हणजे खाफरे यांच्यासाठी बांधलेलं आहे. यांच्या पायाशी प्रसिद्ध स्फिंक्स मूर्तीसुद्धा आहे, जी खाफरे यांच्या चेहऱ्याशी सामान्यतः मिळती जुळती आहे. हे पिरॅमिड देखील स्थापत्यकलेचा एक आदर्श नमुना आहे. काही थरांमध्ये अस्वानच्या लाल ग्रेनाईटचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. याची मूळ उंची ही छत्तीस मीटर एवढी आहे. पिरॅमिड्स पाहताना प्राचीन Egypt च्या संस्कृतीचा आणि स्थापत्यकलेचे दर्शन घडते. मेनकोर पिरॅमिड म्हणजे पिरॅमिड ऑफ मेनकोर. गिझाच्या तीन मुख्य पिरॅमिडपैकी हे सर्वात लहान पण स्थापत्यकलेच्या दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण पिरॅमिड आहे, जे राजा मेनकोर यांचे समाधीस्थळ आहे. याच्या खालच्या थरांमध्ये आस्वानाच्या लाल ग्रेनाईटचा वापर केलेला आहे. हे पिरॅमिड गिझाच्या नेक्रोपॉलिसमध्ये आहे आणि त्याच्या लहान आकारामुळे ते पर्यटकांमध्ये आकर्षण ठरते. स्वाकारा जोसेर पिरॅमिड म्हणजे पिरॅमिड ऑफ डोजेसवर स्वाकारा Egypt मधील सर्वात प्राचीन पिरॅमिड मानले जाणारे हे स्टेप पिरॅमिड इमोटेप या वास्तुविशारदाने तयार केलेल्या या पिरॅमिडने पिरॅमिड स्थापत्यकलेचा प्रारंभ दिला. हे पिरॅमिड मेम्फिसच्या पश्चिमेला स्वाकारा स्मशानभूमीत आहे आणि Egypt च्या स्थापत्यकलेचा आद्य नमुना म्हणून याची ओळख आहे. Egypt मधील पिरॅमिडचे रहस्य काय आहे? Egypt मधील पिरॅमिड्सचे रहस्य हे जगभरातील शास्त्रज्ञ आणि इतिहासकार आणि सामान्य लोकांसाठी आजही आकर्षणाचे गूढ केंद्र आहे. या रहस्याचे मुख्य पैलू पुढीलप्रमाणे आहेत. म्हणजेच निर्मितीचे रहस्य सुमारे चार हजार पाचशे वर्षापूर्वी आधुनिक यंत्रसामग्री नसताना किंवा तंत्रज्ञान नसताना दोन पॉईंट तीन दशलक्ष दगड प्रत्येकाचे, ज्याचे सुमारे वजन सरासरी दोन पॉईंट तीन त्यापेक्षा जास्त आहे, वापरून गिझाच्या भव्य पिरॅमिडचा कसा बांधण्यात आलं, हे कसं बांधलं गेलं, हे अजूनही एक मोठं कोडं आहे. त्या काळात इतके जड दगड दूरवरून आणून अचूकपणे रचनेत आजही अविश्वसनीय वाटते. काही लोकांच्या यामागे एलियनचा किंवा परग्रहीवासियांचा हात असल्याचा अंदाज आहे, पण संशोधनानुसार नाईल नदीच्या एका जुन्या शाखेमुळे दगड वाहून आणणे शक्य झाले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आतील गूढ रचना पिरॅमिड यात अनेक दालनं, भुयारं आणि अलीकडेच शोधली गेलेली मोठी पोकळी म्हणजेच कॅव्हिटी आहेत. या पोकळींचा नेमका उपयोग काय, ती रिकामी का ठेवली याचे उत्तर अजून मिळालेले नाही. काही पोकळ्या भार कमी करण्यासाठी तर काही दालन धार्मिक किंवा समारंभ करण्यासाठी असावेत असे तज्ज्ञांचे मत आहे. वास्तविक उद्देश पिरॅमिड्सचे मुख्यतः राजांचा म्हणजे राजांच्या फेरो म्हणजे त्या ठिकाणी जे राजा होते त्यांना फेरो असं संबोधलं जायचं, समाधी म्हणून त्यांच्यासाठी हे बांधण्यात आलेलं आहे. प्राचीन इजिप्शियन संस्कृतीनुसार मृत्यूनंतर जीवनासाठी फेरोच्या म्हणजे तयारी म्हणून एक भव्य समाधी उभारली गेली. त्याचे दफन, मौल्यवान वस्तू, सोने, दागिने किंवा धार्मिक विधींसाठी जागा होती, जी जागा ज्याला आपण आज पिरॅमिड म्हणतो असं मानलं जातं. अजूनही न उलगडलेलं गूढ म्हणजे पिरॅमिडमध्ये नेमक्या किती खोल्या आहेत, काही दगडांमध्ये वजन कसे हलवले किंवा याचा आकार इतकी जास्त असताना किंवा वजनाने जास्त असताना काहींच्या रचनांचे तांत्रिक तपशील अजून स्पष्ट झालेले नाहीत. काही दावे आहेत की पिरॅमिड चंद्रावरून सुद्धा दिसते आणि त्याची भौगोलिक मांडणी अत्यंत अचूक म्हणजे बरोबर आहे. नवीन शोध व तंत्रज्ञानानुसार अलीकडेच मायक्रोग्राफीसारख्या तंत्रज्ञानाने पिरॅमिडच्या आतल्या रचनेचा अभ्यास केला जात आहे. यामुळे काही नवी पोकळी आणि दालनं सापडली आहेत, पण त्यांचा नेमका उपयोग अजूनही गूढ आहे. Egypt मधील भव्य पिरॅमिड्सच्या बांधकामासाठी नेमकी कोणती तंत्रे वापरली गेली हा आजही एक मोठा अभ्यासाचा विषय आहे. संशोधनानुसार आणि उपलब्ध पुराव्यांनुसार दगडांची वाहतूक, पिरॅमिडसाठी लागणारे मोठे दगड हे नाईल नदी मार्गे म्हणजे नाईल नदीच्या काठावरून किंवा जवळच्या खाणींमधून आणले गेले. नदीच्या पाण्यांवर मोठ्या फुळकुटांवर किंवा स्लेजेसवर दगड ठेवून ओलसर वाळूंवर ओढून ते नेले गेले असावेत. यामुळे घर्षण कमी होऊन दगड नेण्यास मदत होते असा एक अंदाज बांधला जातो, ज्याला बऱ्यापैकी सर्व संशोधकांची किंवा सर्वांची मान्यता आहे. आता रॅम्प्स टेक्निक म्हणजे दगड उंचीवर नेण्यासाठी, आता दगड तर त्या ठिकाणी आणले, परंतु प्रश्न हा आहे की हे दगड वरी नेऊन कसे ठेवले. विविध प्रकारच्या रॅम्प्स यासाठी वापरण्यात आले असावेत. सरळ रॅम्प म्हणजे पिरॅमिड्सच्या एका बाजूला माती आणि दगड विटांचा उतार तयार करून याद्वारे हे दगड वरी चढवण्यात आलेले असेल. पिरॅमिडच्या भोवती सर्पिलाकार रॅम्प म्हणजे सर्पिलाकार रॅम्प्स तयार करून दगड वर नेले जात. झिगझॅग रॅम्प्स, सर्पिलाकार रॅम्प्स अशा इतर विविध प्रकारच्या रॅम्प्सने हे दगड वरी नेले असावेत अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. मानवी श्रम आणि संघटन, हजारो कामगार, कारागीर, अभियंते आणि व्यवस्थापक यांच्या समन्वयाने हे बांधकाम झाले. प्रत्येक कामगाराला विशिष्ट कामे वाटून दिली जात असत, त्यासाठी पुरेशा सुविधा पुरवल्या जात असत. दगड कापणे आणि जुळवणे यासाठी तांब्याच्या साधनांचा वापर करून दगड कापले गेले असावेत किंवा खडबडीत दगडांचा एकमेकांशी अचूक बसवण्यासाठी घासून गुळगुळीत केले जाईल. काही ठिकाणी दगडांमध्ये या खाचा करून त्यांना अचूक बसवले गेलेले आहे. अचूक मोजमाप आणि संरक्षण, पिरॅमिडची बाजू चारही दिशांना अचूक आहेत. यासाठी ताऱ्यांच्या निरीक्षण करून सूर्याच्या छायेचा वापर करून मोजमाप घेतले जात असे. आता आधुनिक संशोधन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अजूनही काही नवी तंत्रे किंवा काही पद्धती समोर येत आहेत. आपण वरील पद्धतीचा वापर झाल्याचे पुरावे सर्वाधिक आढळतात. आता Egypt चे राजा फेरो यांची माहिती त्याबद्दल आपण घेणार आहोत. Egypt चा जो राजा आहे फेरो, हे प्राचीन Egypt चे सर्वात महत्त्वाचे आणि शक्तिशाली शासक होते. त्यांच्या केवळ राजकीय नव्हे तर धार्मिक आणि सामाजिक सर्वोच्चता होती. फेरो हा शब्द Egypt च्या राजांसाठी वापरला जात असे आणि ही परंपरा इसवी सन पूर्व एकतीसशे पन्नासमध्ये पहिला फेरो म्हणजे नार्म नार्मार नारमारपासून सुरू झाली आणि इसवी सन तीसमध्ये क्लिओपात्रा या अखेरच्या फेरोपर्यंत ती चालू राहिली. तर या फेरोंची भूमिका आणि अधिकार नेमकं काय होते? तर फेरो हे सरकारचे प्रमुख, सैन्यांचे सरसेनापती आणि प्रत्येक मंदिरांचे मुख्य पुजारीसुद्धा होते. Egypt मध्ये पिरॅमिडमध्ये हे जगात पिरॅमिड जगातील हे सर्वात प्राचीन आणि अद्भुत वास्तूंपैकी एक मानले जाते. हे मुख्यतः फेरो राजे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या समाधीस्थळासाठी बांधले गेलेले पिरॅमिड आहे. आता पिरॅमिडमध्ये मृत राजांसोबत त्यांच्या दैनंदिन वस्तू, दागिने, अन्न, शस्त्रे आणि कधीकधी तर त्यांच्या सेवकांनासुद्धा याच्यामध्ये दफन केलं जात असत. कारण की इजिप्शियन लोकांची अशी मान्यता आहे की मृत्यूनंतरच्या जीवनासाठी त्यांचा विश्वास होता की Egypt मध्ये इजिप्शियन लोक सुमारे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्यासोबत एक नवीन जीवनासाठी ही सुरुवात करत असत. Egypt मध्ये सुमारे एकशे अडोतीस लहान मोठी पिरॅमिड्स आढळलेली आहेत. त्यात सर्वात उंच आणि सर्वात मोठा ग्रेट पिरॅमिड खुफू यांचा आहे, जो जगातील सर्वात प्राचीन पिरॅमिडांपैकी एक आहे, म्हणजे जगातील सात आश्चर्यांपैकी तो एक आहे. ग्रेट पिरॅमिडची उंची सुमारे एकशे सेहेचाळीस मीटर उंची होती आणि दुसऱ्या पिरॅमिडची उंची ही एकशे अडोतीस मीटर होती आणि यात या दगडांनी बांधलेल्या प्रत्येक दगडाचे वजन सुमारे दोन टनापासून ते तीस टनापर्यंत इतके जास्त होते. आता हे पिरॅमिड्स नाईल नदीच्या पश्चिम तीरावर बांधण्यात आलेले आहेत, कारण Egypt च्या परंपरेनुसार पश्चिम दिशा ही मृतांसाठी पवित्र मानली जाते. आता पिरॅमिड बांधताना दगड वाहून नेण्यासाठी प्राचीन नाईल नदीच्या शाखेचा वापर केला गेला, त्यामुळे जड दगड सहजपणे स्थलांतरित करता येणं शक्य झालं अशी एक मान्यता आहे. संशोधनातून ती स्पष्ट झालेली आहे. पिरॅमिडचे आतील तापमान हे बाहेरील तापमानांपेक्षा नेहमी स्थिर असते. म्हणजे पिरॅमिडच्या बाहेर जर एक वेगळ्या प्रकारचं तापमान असेल तर पिरॅमिडच्या मधामध्ये चारही तिन्ही ऋतूमध्ये विशिष्ट प्रकारे तापमान स्थिर असतं. इमोटेप हा पहिला पिरॅमिड डिझायनर मानला जातो. त्याने सक्कारातील जोसेर पिरॅमिडची रचना केली होती. Egypt मधील पिरॅमिड बांधण्यासाठी अंदाजे दोन हजार म्हणजे वीस हजार ते तीस हजार मजूर लागलेले आहेत. हे मजूर बहुतेक वेळी कृषी हंगामातील विश्रांतीच्या काळात काम करणारे कुशल आणि अकुशल कामगार होते, परंतु ते गुलाम नव्हते. आपल्याला काही चित्रपटांमध्ये असं दाखवलं जातं की त्यांना पिरॅमिड बांधण्यासाठी मारलं जातं. दगडांची संख्या गिझाच्या ग्रेट पिरॅमिडसाठी सुमारे तेवीस लाख दगड लागलेले आहेत. त्यातील प्रत्येक दगडांचं वजन हे दोन पॉईंट तीन टन आहे. आता सुमारे एकूण साठ दशलक्ष टन यांचं वजन मानलं जातं आणि प्रत्येक सरासरी दगडाचं वजन हे दोन पॉईंट पाच टनांपासून पंधरा टनांपर्यंत इतकं जास्त आहे. हे दगड खाणींमधून कापून आणले जात असत आणि स्लेज रोलरमार्फत ते रॅम्पच्या साहाय्याने वर चढवले जात असत. आता बांधकामासाठी वापरलेले दगड आकारात आणि एक समान नव्हते. ही सगळी दगडं एक समान नसत. ज्या खाणीमधून आणल्या जात असत त्याला कापून व्यवस्थित आकार देऊन ती रॅम्पद्वारे वर चढवली जात असत आणि त्यातूनच उभा राहिलं ग्रेट पिरामिड ऑफ गिझा, म्हणजे जगातील अस्तित्वात असलेलं जगातील सात आश्चर्यांपैकी एक. आता ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि आपलं मत आवर्जून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा हा व्हिडिओ किंवा आमचं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.